Namaste, welcome back to my channel. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट अशी एक रेसिपी बनवतोय. तर लगेचच आपण ही इन्स्टंट रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी हा रवा टाकत आहे. रवा कोणताही साईजचा चालेल, झिरो साईजचा किंवा तुमच्याकडं कोणता अवेलेबल असेल तो रवा तुम्ही घेऊ शकता. कारण आपण याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता एक मध्यम आकाराचा बटाटा त्याच्यावरची साल काढून मी बारीक असं ते कट करून घेतलं आहे. आता हा कट करून घेतलेला बटाटा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा हा घेतलेला त्याच वाटीने आपल्याला येथे अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. चम्मचने दोन चम्मच येथे मी दही हे घेतलेले आहे. हे संपूर्ण दही या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता या रेसिपीसाठी आपल्याला एकाच वाटीचं किंवा एकाच भांड्याचं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीने मी एक वाटी येथे पाणी टाकून घेते, म्हणजे याची कन्सिस्टन्सी अगदी आपली परफेक्ट होईल आणि ही रेसिपी कुठेही बिघडणार नाही. आता हे आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे बारीक असं आपण फिरवून घेतलं, वाटून घेतलं. फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता किमान दहा मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे, त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता किमान दहा मिनटं हे झालेले आहे, याच्यावरची प्लेट आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्यात. एक छोटी वाटी गाजर येथे मी खिसून घेतलेला, तो संपूर्ण टाकून घेतला. गाजर हा या बॅटरमध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला गाजर हा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर हे बारीक कट करून बारीक चिरून यामध्ये टाकायचं. त्यानंतर त्यानंतर सिमला मिरची पाव वाटी बारीक चिरून यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये टाकायचं. पाव वाटी टोमॅटो घातलेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकायचे. आता यामध्ये आपण खाण्याचा सोडा पाव चम्मच घालूया. रेसिपी इन्स्टंट असल्यामुळे खाण्याचा सोडा घालायचा, नाहीतर इनो घातला तरी पण चालेल. या खाण्याच्या सोड्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिजे तसं बॅटर हे आपलं तयार झालेलं आहे. यावरून आपल्याला काही फोडणी घालायचे. त्यासाठी मी छोट्या पॅनमध्ये दोन चम्मच येथे तेल गरम करून घेतलेलं. त्या तेलामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे टाकायचं. त्याचबरोबर बारीक चिरून कढीपत्ता यामध्ये टाकायचा. हे फोडणी आपल्याला या बॅटरवर टाकून घ्यायचं आहे. फोडणी ही या रेसिपीसाठी पूर्णपणे ऑप्शनल आहे. फोडणी टाकल्यामुळे ही रेसिपी खमंग आणि अतिशय टेस्टी होते. सोडा आणि हे फोडणी घातल्याबरोबर आपल्याला ही रेसिपी बनवायला लगेच सुरुवात करायची आहे. सोडाऐवजी तुम्ही इनोसुद्धा या रेसिपीसाठी घेऊ शकता. सोडा टाकल्यामुळे ही रेसिपी एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार बनते. आता आपलं पाहिजे तसं पीठ हे तयार झालेलं आहे. तर इथे मी गॅसवर छोटीशी पॅन ठेवलेली आहे. त्या पॅनवर मी तेल हे सर्वत्र लावून घेतले. तर तुम्ही मोठा पॅन देखील या रेसिपीसाठी घेऊ शकता. पॅन हे गरम झालं तर त्यावर हे पीठ घालायचं. एक मोठा चमचाभर मी येथे पीठ घातलंय. तुम्ही पातळ किंवा जाड साईजमध्ये तुम्ही हे बनवू शकता. जाड हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं अजून बॅटर घालू शकता आणि पातळ क्रिस्पी तुम्हाला पाहिजे असेल तर अर्धाच चमचा यामध्ये टाकायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला हे त्याच्यावर प्लेट झाकून हे भाजून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटात हे छान असं भाजून झालेलं आहे. वरून कोरडं पण झाले. हे आता आपण पलटून घेऊया. एकदम मस्त सुरेख असं याला रंग आलाय. तर वरून थोडंसं तेल टाकून आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. याला जाळी पण पडलेली आहे. आता दुसऱ्या साईडने देखील आपण हे छान असं भाजून घेऊया आणि दोन्ही साईडनी छान खरपूस याला भाजून झालं तर हे आपल्याला काढून घ्यायचे. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे रेसिपी बनवू शकता. अगदी रात्रीच्या जेवणातसुद्धा काही हलकं खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी झटपट बनवून तयार करू शकता. अगदी पोटभरीचा हा नाश्ता बनवून तयार होतो. या रेसिपीला मी रव्याचे अप्पम म्हणते. तुम्ही याला काय म्हणता ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आमच्याकडे ही रेसिपी सर्वांना प्रचंड आवडते.
खायला खूपच अप्रतिम आणि टेस्टी लागतो. आतून पण मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार हा बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही असंच देखील खाल्ला तरी खूप टेस्टी लागते, पण खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा केचपबरोबर तर खूपच भारी लागते. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि माझ्या Tasty Uma recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका इन्स्टंट रेसिपीसोबत. Thank you.